चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही 15 ऑगस्ट नंतर आता खुली होणार बांगलादेशची बॉर्डर, ज्यामुळे कांद्याच्या बाजारभावात येणार आहे आता प्रचंड तेजी. पण 15 ऑगस्ट नंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आपल्याला बांगलादेशची बॉर्डर ही खुली होताना दिसणार आहे आणि 15 ऑगस्ट नंतर जर समजा बांगलादेशची बॉर्डर ही खुली झाली तर याचा कांद्याच्या दरावरती 15 ऑगस्ट नंतर कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आणि म्हणून एकच गोष्ट या ठिकाणी सांगतो की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी कुठेतरी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. आपण सर्वांनी जर असं केलं तर तुम्हाला सांगतो सातत्यानं येणारा नवीन व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी बघावयास मिळतो. आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जर आपण सर्वांनी या ठिकाणी ऑल केलं तर याच्यामुळे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी एक्स्ट्राचं प्रोत्साहन मिळते. याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना विनंती करतो की आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की 15 ऑगस्ट नंतर आता खुली होणार बांगलादेशची बॉर्डर, ज्यामुळे कांद्याच्या बाजारभावात येणार आहे आता प्रचंड तेजी.
पण 15 ऑगस्ट नंतर अखेर असं काय घडणार आहे की ज्यामुळे बांगलादेशची बॉर्डर ही ओपन होणार आहे आणि 15 ऑगस्ट नंतर जर समजा बांगलादेशची बॉर्डर ओपन झाली तर कांद्याच्या बाजारभावात कितपत तेजी येईल आणि या तेजीमुळे अखेर 15 ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचेल? चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बांगलादेशची बॉर्डर ही आणखीन त्या मानानं खुली नाही. पण आता बांगलादेशमध्ये निवडणुका जाहीर झाल्यामुळे असं मानलं जात आहे की 15 ऑगस्टपासून बांगलादेशची जी बॉर्डर आहे ती कांदा आयातीसाठी खुली होणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार फेब्रुवारीमध्ये निवडणुका असल्यामुळे आता बांगलादेशमध्ये या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव वाढत राहिला तर ग्राहकांमध्ये असंतोष निर्माण होऊ शकतो आणि याचा खूप मोठा फटका भविष्यामध्ये सरकारला बसू शकतो. तसं बघायला गेलं तर तिथं कोणत्याही पक्षाची सत्ता नाही, कारण अंतरिम सत्ता आहे, परंतु याचा कुणाला लाभ मिळतो हे सगळ्यांना माहिती असते. याच्यामुळे सरकारमधला प्रतिनिधी असो अथवा त्या ठिकाणी राजकीय पक्ष यांना हे परवडणारं नाही आहे. आणि म्हणून काय होणार आहे की 15 ऑगस्ट नंतर हे जे आहे तर कांदा आयातीचं जे धोरण आहे ते या ठिकाणी बदलू शकते आणि कांदा आयात आपल्याला सुरू होताना दिसू शकते. याच्यामुळे कुठेतरी 15 ऑगस्ट नंतर बॉर्डर खुली होऊन जर मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी सुरू झाली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. याचा देशातील कांदा दरावरती कितपत परिणाम होणार तर तुम्हाला सांगतो याचा 100% कांदा दरावरती परिणाम होणार आणि याच्यामुळे जो कांद्याचा बाजारभाव आहे तो 15 ऑगस्ट नंतर सुरुवातीला 2000 आणि त्याच्यानंतर जर 2500 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. म्हणजे कुठंतरी कांद्याच्या बाजारभावात तेजीची शक्यता निर्माण झाली याबद्दल दुमत नाही. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला देऊ इच्छितो, 2000च्या वर कांदा बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण थोडा थोडा करून टप्प्याटप्प्याने कांदा विका, ज्यामुळे आपला फायदा होऊ शकेल. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपल्याला आवडला आहे त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.